मैत्रिणींनो, मोड आलेले कडधान्य आहारात त्याचा समावेश करावा, हे बऱ्याच ठिकाणी आपण वाचलेलं असतं, ऐकलं असतं. आणि शक्यतो टिफिनमध्ये अशी मोड आलेल्या कडधान्याच्या सुक्या भाज्या बनवून दिल्या तर त्या झटपट होतात, चविष्टही लागतात आणि मुलांना जर आवडत नसेल तर ते टिफिनमध्ये दिलेली भाजी आहे म्हणून ते आवडीने खातात. झटपट होणारी अशी ही मोड आलेल्या हिरव्या मुगाची सुकी भाजी आपण बनवतोय. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. हिरव्या मुगाला मोड आणण्यासाठी कोमट पाण्यामध्ये सात ते आठ तास मूग भिजत घालते आणि नंतर एखाद्या सुती कपड्यामध्ये त्यातील पाणी काढून ते मूग असं बांधून ठेवते. थोडंसं उबदारपणा असेल तर ते सात ते आठ तासामध्ये त्याला छान असे मोड येतात. आणि घरीच जर मोड आणलेल्या कडधान्य वापरली तर ते चवीलाही छान लागतात. आणि कसं होतं, मार्केटमधून विकत आणायचं म्हटलं तर त्याचा थोडासा वास येतो. घरच्या घरीच असे मी कडधान्य भिजत घालून छान असे त्याला मोड आणते. तेल तापलं की मोठे दोन कांदे मी बारीक कट करून घेतलेले, कारण या भाजीला ना भरपूर कांदा घालायचा, त्यामुळे दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. ते तेलामध्ये आता परतून घेते. कांदा हलकासा बघा ब्राऊन झालेला आहे. आता मूग जे आहेत मी स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलेले हे बघा, आणि नंतर पाण्यातून अशा पद्धतीने काढून छान असे परतून घ्यायचे आहेत. थोडंसं तेलात परतून घेतले की चवीला छान लागतात आणि शिजतात पण पटकन. हे बघा, छान असे परतून घेते आणि म्हणजे भाजलेही जातील आणि ते नंतर पटकन शिजतील. थोडासा टोमॅटो त्यामध्ये घालून तुम्ही थोडेसे परतून घेऊन एक वाफ काढून तुम्ही टिफिनमध्ये असेही देऊ शकता, खूप छान चवीला लागतात. परंतु आज आपण भाजी बनवतोय, चवीनुसार मीठ घातलं आणि थोडंसं मिक्स करून घेऊन इथं कांदा लसूण मसाला वापरायचा आहे. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते. तुम्ही लाल तिखट जर वापरत असाल तर ते वापरू शकता. पाव चमचा त्यामध्ये हळद घालायची, जिरेपूड धनेपूड मी घातलेली नाही, तुम्ही घालू शकताय. थोडंसं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून सुरुवातीला पाणी न घालता छान अशी दोन मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे. आपण आता इथे पाणी घातलेलं नाही तर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती थोडीशी याला वाफ द्यायची. मोड आलेले मूग ज्यावेळी आपण स्वच्छ धुवून घेतले त्यामुळे थोडासा ओलसरपणा राहिलेला असतो, त्यामध्येच ही भाजी छान अशी शिजते. गरज वाटली तर थोडंसं तुम्ही पाणी त्यामध्ये घालू शकता, परंतु पाणी घातलं की थोडीशी चव वेगळी लागते, त्यामुळे आज इथे पाणी न घालता छान अशी वाफवून घेणार आहे. आणि तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवरती छान अशी वाफवून घेतली. अधूनमधून थोडंसं चेक केलं आणि जर वाटलं की आपल्याला पाण्याची गरज आहे तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि छान अशी शिजू द्यायची. पण इथं पाणी घालायची मला गरज नाही लागली. हे बघा, वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची, पुन्हा परतून घ्यायचं आणि ही भाजी खाण्यासाठी तयार आहे.
पाच ते सात मिनटामध्ये अगदी झटपट होते. सकाळच्या काही गडबडीत बनवू शकता. टिफिनमध्ये देण्यासाठी झटपट होणारी चविष्ट अशी हिरव्या मुगाची भाजी तुम्ही नक्की बनवा. हे बघा, इथे शिजलेले आहेत मूग आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे. आणि ही माझी जी हिरव्या मुगाची भाजी बनवण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंट करून सांगा.